नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत राजुर गणपती, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील बैल बाजारामध्ये. मित्रांनो, रविवारचा बाजार आहे आज. बाजार असा भरगच्च भरलेला आहे, बघू शकता आपण. चॅनलला कोणी नवीन असाल तर सबस्क्रायबर करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. <coughs> भैया नमस्कार, कसे आहेत आतामध्ये? कडदात झालेली आहे का? संपूर्ण कामाची गॅरंटी ना? टोटल मारणार नाही यांची पण गॅरंटी ना? काय सांगता किंमत? हां, 1 लाख, 1 लाख 10. बरं, व्यवहारात कमी जास्त होईल ना? टोटल कामाची गॅरंटी. मोबाईल नंबर सांग तुझा. 9422797034. व्यापारी का शेतकरी आपण? नमस्कार दादा, कसे दातामध्ये?
नमस्कार. सहा दात करतात भाऊ.
सहा दात कडदात आहे का?
हा.
काय सांगता किंमत?
किंमत 81,000.
81,000. व्यवहारात कमी जास्त होईल ना?
होऊन जाईन, 70ला देऊन टाकू.
बरं बरं. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
7083 67 3277.
7083 67 3277. सर्व कामाची गॅरंटी ना टोटल? कसे वासर? काय किंमत आहे वासराची?
30,000 रुपये.
20-20 हजार,
30 30.
30-30 हजार रुपये,
30,000 रुपये जोडी तो.
30,000 रुपये जोडी. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
7030 15 9505.
7030 15 95 05.
5.
दोन दोन चराटा लावलेले के?
तो जरा उडतो बायाला. काय?
नमस्कार, कसे दातामध्ये?
4 6 आहे.
4-6 आहे का? सर्व कामाला चालू आहे का टोटल?
हा हा. हो.
माराची सर्व गॅरंटी.
हा, लक्ष्मण जरा पोरां जरा काहीच नाही मारत.
बरं, काय सांगता किंमत?
आम्ही सांगू 70,000.
70,000. व्यवहारात कमी जास्त होईल ना?
होईल ना.
बरं बरं.
काय सांगता दादा बैलाची किंमत?
40,000.
40,000.
हा.
दातात झालेला आहे ना?
हा.
सर्व कामाला चालू?
सर्व कामाला.
गरीब आहे ना?
हा.
बरं, किंमत काय सांगितली?
40,000.
40,000. व्यवहारात कमी जास्त होईल ना?
हा.
मोबाईल नंबर सांगा.
93.
93.
56.
56.
55.
55.
23.
23.
01.
01. कुठली आहे जोड?
काय करा.
नमस्कार काका, कसे आहे दातामध्ये?
आता एक करदात करतो, एक 6 दात.
कडदात सहा दात आहे का?
हा.
सर्व कामाला चालू आहे ना?
सगळं कामाला चालू.
टोटल?
हा, टोटल कामाला चालू आहे.
बरं, मारणार नाही यांची गॅरंटी ना पूर्ण?
हा.
काय किंमत सांगता?
75.
75,000. फायनल फायनल काय राहील?
65 पर्यंत.
65पर्यंत सुटल. बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
80 80.
80 80.
03.
03.
72 47.
72 47.